डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळून या देशाला राज्यघटना दिलेली आहे. त्याच्या पाठीमागली पार्श्वभूमी अशी आहे, चातुर्यवर्ण व्यवस्था नाकारणारी जमात 1818मध्ये होती आणि त्यामुळेच भीमा कोरेगाव ही घटना घडलेली आहे. 500 महारांनी 28,000 लोकांचा बळी घेतला, निमित्त होतं ते. त्याच्या पाठीमागलं कारण होतं की इथल्या भारतीय लोकांना आमची अस्मिता, आम्ही या भारताचे नागरिक आहोत हे नाकारल्यामुळे भीमा कोरेगाव घडलेला आहे. तो आम्हाला आदर्श म्हणून आम्ही नांदेड ते भीमा कोरेगाव मोटारसायकल रॅली काढत आहोत. या नांदेड जिल्ह्यातून भीमयोद्धे 30 तरुण पोरं हा संदेश घेऊन महाराष्ट्राभर फिरत आहेत. 2016 पासून आम्ही भीमा कोरेगावला इथून जात असतो.